लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसी संदर्भात मुख्यमंत्री आणि सरकारकडून आलेली अतिशय महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी लाडक्या बहिणींना एक अर्जंट सूचना दिली असून योजनेच्या ई केवायसी प्रक्रियेबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. ही योजना महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आली असून दरमहा पंधराशे रुपये हप्ता देण्यात येतो. आता ज्या महिलांनी ई केवायसी पूर्ण केली आहे किंवा ज्यांची करायची राहिली आहे, त्यांच्यासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. ज्या महिलांनी ई केवायसी करताना चूक केली असेल, त्यांचे पुढील हप्ते बंद होण्याची शक्यता आहे, तर ज्या अपात्र झाल्या होत्या त्या आता ई केवायसी केल्यानंतर पुन्हा पात्र होऊ शकतात. मागील हप्ते बाकी असलेल्या महिलांना ई केवायसी नंतर ते पैसे मिळतील आणि ज्यांनी अजून ई केवायसी केली नाही त्यांनी ती प्रक्रिया कशी पार पाडावी याबाबत सरकारने स्पष्ट मार्गदर्शन केले आहे. ई केवायसी करताना येणाऱ्या अडचणी कशा सोडवाव्यात, कोणत्या चुका कराव्यात आणि कोणत्या महिलांनी अजिबात ई केवायसी करू नये, अशा सर्व सूचना सरकारच्या अधिकृत माध्यमातून देण्यात आल्या आहेत. तसेच पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबरचा, सोळावा हप्ता आणि दिवाळी बोनस संदर्भातही महत्त्वाची अपडेट आली आहे. या योजनेच्या पारदर्शकतेसाठी ई केवायसी अनिवार्य करण्यात आले असून दोन महिन्यात ही प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे, अन्यथा हप्ते रद्द होऊ शकतात. चला, या सगळ्या बाबी सविस्तरपणे जाणून घेऊया. सर्वप्रथम योजनेच्या पंधराव्या हप्त्याबाबत म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसची गुड न्यूज. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की लाडकी बहीण योजना दोन हजार पंचवीसमध्ये बंद होणार नाही आणि हा हप्ता लवकरच वितरित होईल. ज्या महिलांना जून, जुलै, ऑगस्ट किंवा एप्रिल मेचे हप्ते मिळाले नाहीत, त्यांच्यासाठीही ही एक मोठी संधी आहे. ई केवायसी पूर्ण केल्यास मागील सर्व बाकी हप्ते एकत्रितपणे जमा होऊ शकतात आणि पुढील हप्ते सुरळीत मिळतील. मात्र एक छोटीशी दुःखद बातमी ही आहे की ई केवायसी पोर्टल म्हणजे लाडकी बहीण dot Maharashtra dot gov dot in तात्पुरते बंद झाले आहे. हे बंद होण्याचे कारण इंटरनल सर्व्हर एरर आहे, ज्यामुळे एकाच वेळी हजारो महिलांनी लॉग इन करण्याचा प्रयत्न केल्याने साईटवर प्रचंड लोड पडलाय. या तांत्रिक अडचणीमुळे अनेक महिलांना इंटरनल सर्व्हर एरर दिसत आहे, पण चिंता करू नका, पोर्टल लवकरच पुन्हा सुरू होईल. शासनाने दिलेल्या सूचनेनुसार ई केवायसीची अंतिम मुदत वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे, त्यामुळे घाई करू नका आणि भरपूर वेळ आहे. ज्या महिलांनी आधी ई केवायसी केली आहे त्यांना डबल ई केवायसी करण्याची गरज नाही, फक्त स्टेटस तपासा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे की पंधरावा आणि सोळावा हप्ता मिळण्याची तारीख फिक्स आहे, पण ई केवायसी पूर्ण न केल्यास तो रद्द होईल. आता ई केवायसी प्रक्रियेची सविस्तर पद्धत आणि आवश्यक कागदपत्रे जाणून घेऊया. ही प्रक्रिया अतिशय सोपी आणि लाडक्या बहिणींच्या हिताची आहे आणि कोणतेही कागदपत्र अपलोड करण्याची गरज नाही. फक्त आधार क्रमांक आणि ओ टी पी पुरेसे आहेत.
तुम्ही ही प्रक्रिया मोबाईल किंवा कम्प्युटरवरून घरी बसून करू शकता किंवा जवळील सरकार सेवा केंद्र, सी एस सी किंवा ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन मदत घेऊ शकता. अधिकृत वेबसाईट लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट गव्ह डॉट इनवर जा. तेथे ई केवायसी पर्याय निवडा. पहिला टप्पा, तुमचा आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड भरा. तुमच्या आधारशी जोडलेल्या मोबाईलवर ओ टी पी येईल, तो एंटर करा. दुसरा टप्पा, पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक भरा. त्यांच्या आधारशी लिंक झालेल्या मोबाईलवर दुसरा ओ टी पी येईल, तो एंटर करून प्रमाणीकरण पूर्ण करा. जर पती किंवा वडील हयात नसतील किंवा आधार उपलब्ध नसेल, तर आधार उपलब्ध नाही असा पर्याय निवडा आणि थांबा. शासनाने अशा महिलांसाठी विशेष तरतुदी केल्या आहेत. तिसरा टप्पा, जात आणि प्रवर्ग काळजीपूर्वक भरा. घोषणापत्रात स्पष्ट करा की तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी नोकरीत नाही, कोणी निवृत्ती वेतन घेत नाही, तुम्ही इन्कम टॅक्स भरत नाही, कुटुंबात फक्त अविवाहित सदस्य किंवा महिलांनी लाभ घेतला आहे. सर्व संमती द्या आणि प्रक्रिया पूर्ण होईल. यानंतर ई केवायसी यशस्वी असा मेसेज येईल आणि तुमची पात्रता तपासली जाईल. ही प्रक्रिया आधार प्रमाणीकरणावर आधारित असल्याने पारदर्शक आहे आणि तुमचा डेटाबेस बँक खात्याशी लिंक होईल, जेणेकरून डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सुरळीत चालेल. ई केवायसी करताना कोणत्या चुका टाळाव्यात हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. अनेक महिलांना दुसऱ्या टप्प्यात, म्हणजेच पती किंवा वडिलांचा आधार, अडचण येते, कारण मोबाईल नंबर अपडेट नसतो किंवा चुकीचा ओ टी पी एंटर होतो. काळजीपूर्वक जात आणि प्रवर्ग भरा, कारण चुकीमुळे अपात्र ठरता येईल. घोषणापत्रात खोटी माहिती देऊ नका, अन्यथा कायदेशीर कारवाई होऊ शकते. जर कुटुंबात सरकारी नोकरदार असेल तर ते लपवू नका, कारण ते निकषात बसत नाही. तांत्रिक अडचण असल्यास वेगळ्या ब्राउझरचा वापर करा किंवा सी एस सी केंद्रात जा. ई केवायसीचे फायदे हे आहेत की अपात्र महिलांना पात्र करण्यासाठी पुनर्विचार होईल, मागील हप्ते मिळतील आणि पुढील हप्ते सुरक्षित होतील. ज्या अपात्र झाल्या होत्या, उदाहरणार्थ घरात सरकारी नोकरदार, दोनपेक्षा जास्त महिलांना लाभ किंवा इन्कम टॅक्स भरणारे कुटुंब, त्यांनी प्रॉपर कागदपत्र म्हणजे आधार, घोषणापत्र अपलोड करून पुनर्विलोकनाची विनंती करावी. शासनाने दुसरी संधी दिली आहे. हप्ते बंद झाले तरी शांत बसू नका, ई केवायसी करा आणि पुनर्विचार मागा. मात्र एक अतिशय महत्त्वाची सूचना, काही महिलांनी अजिबात ई केवायसी करू नये. ज्या महिलांना निकषातच बसत नाही, उदाहरणार्थ स्वतः सरकारी नोकरीत आहेत किंवा कुटुंबात अशी व्यक्ती आहे, पण तरीही हप्ते मिळत आहेत, त्यांनी ई केवायसी करू नये, कारण ई केवायसीमध्ये आधारद्वारे सगळी डिटेल्स तपासली जाईल आणि एकदा अपात्र ठरल्यास मागील हप्तेही वसूल होऊ शकतात किंवा कायदेशीर अडचणी येऊ शकतात. झाकली मूठ सव्वा लाखाची ही म्हण लागू होते. जे मिळत असेल ते शांतपणे घ्या आणि ई केवायसी न करून टाळता येते. उलट ज्या अपात्र झाल्या आणि हप्ते बंद झाले, उदाहरणार्थ दहाव्या हप्त्यापासून, त्यांनी अवश्य ई केवायसी करावे, कारण शासन पुन्हा विचार करेल आणि मागील व पुढील हप्ते एकत्र देऊ शकते. शेवटी सोळाव्या हप्त्याबाबत आणि दिवाळी बोनस संदर्भात अपडेट. शासनाने स्पष्ट केले आहे की हप्ते मिळण्याची शाश्वती आहे आणि दिवाळी बोनससाठी ई केवायसी पूर्ण असलेल्यांना प्राधान्य मिळेल. सर्व लाभार्थी महिलांनी लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करावी, जेणेकरून पंधरावा हप्ता वेळेत मिळेल. जर तुम्ही ई केवायसी केली असेल तर स्टेटस तपासा आणि अडचणी असल्यास कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
ही माहिती अधिकृत स्रोतांवरून म्हणजेच लाडकी बहीण dot Maharashtra dot gov dot in आणि शासन निर्णय यावरून घेतली आहे आणि अधिक तपशिलासाठी वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.